तुमचा पहिला प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना राजा ही पदवी कोणी दिली? तुमचे ऑप्शन आहे ए बाजीप्रभू, बी औरंगजेब, सी शहाजहां, डी सदाशिव. तुमचे योग्य उत्तर आहे बी औरंगजेब. पुढचा प्रश्न आहे, शिवरायांच्या मुलाचे नाव काय होते? तुमचे ऑप्शन आहे ए संभाजी, बी तानाजी, सी बाजीप्रभू, डी दादोजी. उत्तर येत असेल तर पटापट कमेंट करा. तुमचे योग्य उत्तर आहे ए संभाजी. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यानंतर त्यांची पद कोणी सांभाळली? तुमचे ऑप्शन आहे ए दादोजी कोंडदेव, बी तानाजी मालुसरे, सी शहाजी महाराज, डी संभाजी महाराज. तुमचे योग्य उत्तर आहे डी संभाजी महाराज. पुढचा प्रश्न आहे, राणी लक्ष्मीबाईची समाधी कोठे आहे? तुमचे ऑप्शन आहे ए बिहार, बी ओडिसा, सी ग्वालियर, डी झाशी. उत्तर येत असेल तर पटापट कमेंट करा. तुमचे योग्य उत्तर आहे सी ग्वालियर. पुढचा प्रश्न आहे, मासाहेब जिजाऊ यांचा आईचे नाव काय होते? तुमचे ऑप्शन आहे ए सोयराबाई, बी लक्ष्मीबाई, सी महाबाई, डी मीराबाई. तुमचे योग्य उत्तर आहे सी महाबाई. पुढचा प्रश्न आहे, शिवरायांनी कोंढाणा किल्ल्याचे नाव काय ठेवले होते? तुमचे ऑप्शन आहे ए प्रतापगड, बी पुरंदर, सी शिवनेरी, डी सिंहगड. तुमचे योग्य उत्तर आहे डी सिंहगड. पुढचा प्रश्न आहे, महाराणी सईबाई यांची समाधी कोठे आहे? तुमचे ऑप्शन आहे ए विशालगड, बी राजगड, सी सिंधुदुर्ग, डी शिवनेरी. उत्तर येत असेल तर पटापट कमेंट करा.
तुमचे योग्य उत्तर आहे बी राजगड. पुढचा प्रश्न आहे, मोहम्मद अकबर हा खालीलपैकी कोणत्या व्यक्तीचा मुलगा होता? तुमचे ऑप्शन आहे ए शाहिस्ते खान, बी जयसिंग, सी आदिलशहा, डी औरंगजेब. तुमचे योग्य उत्तर आहे डी औरंगजेब. पुढचा प्रश्न आहे, स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली त्यावेळी शिवाजी महाराजांचे वय काय होते? तुमचे ऑप्शन आहे ए 18 वर्ष, बी 14 वर्ष, सी 16 वर्ष, डी 20 वर्ष. तुमचे योग्य उत्तर आहे सी 16 वर्ष. पुढचा प्रश्न आहे, 1646मध्ये शिवरायांनी सर्वप्रथम कोणत्या किल्ल्यावर अधिकार गाजवला? तुमचे ऑप्शन आहे ए तोरणा, बी शिवनेरी, सी रायगड, डी कोंढाणा. तुमचे योग्य उत्तर आहे ए तोरणा. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुलाचे नाव काय होते? तुमचे ऑप्शन आहे ए यशवंत, बी प्रकाश, सी गुणवंत, डी देवेंद्र. उत्तर येत असेल तर पटापट कमेंट करा. तुमचे योग्य उत्तर आहे ए यशवंत. पुढचा प्रश्न आहे, 1674मध्ये कोणत्या ठिकाणी शिवरायांचा राज्याभिषेक केला होता? तुमचे ऑप्शन आहे ए प्रतापगड, बी शिवनेरी, सी रायगड, डी प्रतापगड. तुमचे योग्य उत्तर आहे सी रायगड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांसारखाच दिसणारा शिवाजी महाराजांचा मावळा कोण होता? तुमचे ऑप्शन आहे ए जीवा महाले, बी शिवा काशीद, सी येसाजी कंक, डी हिरोजी इंदुलकर.
तुमचे योग्य उत्तर आहे बी शिवा काशीद. पुढचा प्रश्न आहे, राजमाता जिजाऊ यांचा जन्म कधी झाला होता? तुमचे ऑप्शन आहे ए 13 मार्च 1580, बी 13 मार्च 1565, सी 12 जानेवारी 1598, डी 19 फेब्रुवारी 1630. तुमचे योग्य उत्तर आहे सी 12 जानेवारी 1598. पुढचा प्रश्न आहे, बाजीप्रभू देशपांडे यांच्या भावाचे नाव काय होते? तुमचे ऑप्शन आहे ए तानाजी प्रभू, बी हंसाजी प्रभू, सी फुलाजी प्रभू, डी गोविंद प्रभू. तुमचे योग्य उत्तर आहे सी फुलाजी प्रभू. पुढचा प्रश्न आहे, अफजल खानाला किती बायका होत्या? तुमचे ऑप्शन आहे ए 55, बी 65, सी 68, डी 62. तुमचे योग्य उत्तर आहे डी 62. पुढचा प्रश्न आहे, राजमाता जिजाऊ यांना किती मुले होती? तुमचे ऑप्शन आहे ए 4, बी 1, सी 3, डी 2. उत्तर येत असेल तर पटापट कमेंट करा. तुमचे योग्य उत्तर आहे डी 2. पुढचा प्रश्न आहे, राजमाता जिजाऊ यांचा विवाह कोणत्या घराण्यात झाला? तुमचे ऑप्शन आहे ए निंबाळकर, बी जाधव, सी भोसले, डी घोरपडे. उत्तर येत असेल तर पटापट कमेंट करा. तुमचे योग्य उत्तर आहे सी भोसले. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचा मृत्यू कोणी केला? तुमचे ऑप्शन आहे ए अल्फाज खान, बी आदिलशाह, सी औरंगजेब, डी आजारामुळे.
तुमचे योग्य उत्तर आहे डी आजारामुळे. हा प्रश्न तुमच्यासाठी, याचे उत्तर तुम्ही कमेंट करा. तुमचे प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण किती मुले होते? तुमचे ऑप्शन आहे ए 4, बी 3, सी 1, डी 2. याचे उत्तर तुम्ही कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.